नमस्कार, आज आपण बनवत आहे दाल बट्टी म्हणजे दाल बाफला. यासोबत बनवत आहे टमाटरची चटणी. हे दाल बाफला आमच्याकडे हप्त्यात तीन ते चारदा बनवलं जातं. हे खायला खूप मस्त लागतं. अशा प्रकारे दाल बाफला नक्की करून पहा. तर चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. दाल बाफला बनवण्यासाठी सर्वात पहिले आपण आपली जी डाळ आहे ती शिजवून घेऊया. यासाठी मी घेतलेली आहे एक छोटी वाटी तुरीची डाळ आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी घ्यायची आहे मसूरची डाळ, अर्धी वाटी घेतलेली आहे मुगाची डाळ. मुगाची डाळ मी छिलकेवाली घेतलेली आहे, तुम्ही बिना छिलक्याची सुद्धा घेऊ शकता. अर्धी छोटी वाटी घेतली आहे उडदाची डाळ आणि अर्धी छोटी वाटी घेतलेली आहे चण्याची डाळ. याच्यामध्ये सर्वात पहिले आपण पाणी टाकून या डाळी छान पाण्याने स्वच्छ करून घ्यायच्या. या ठिकाणी मी ज्या डाळी आहे त्या पाण्याने छान स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपण या ठिकाणी घ्यायचा आहे कुकर. कुकरमध्ये आपल्याला या सर्व डाळी टाकून घ्यायच्या आहे. ही डाळ बनवताना नेहमी तुरीची डाळ ही जास्त घ्यायची आणि बाकीच्या ज्या डाळी आहे त्या थोड्या थोड्या घ्यायच्या. डाळ बघा सर्व आपण कुकरमध्ये घालून घेतलेली आहे. आता आपण यात टाकणार आहे पाणी. या ठिकाणी मी घातलेलं आहे दीड ग्लास पाणी. पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यात टाकत आहे अर्धा छोटा चमचा हळद. आता आपण कुकरचं झाकण लावून याच्या चार सीट्या काढून घेऊया. डाळ आपली चांगली शिजली पाहिजे. तुम्हाला जर पाणी किती घ्यायचं समजत नसेल तर या ज्या डाळी आहे त्या एका कटोऱ्यामध्ये मोजून घ्यायच्या आणि त्याच्या तीन पट आपल्याला पाणी या कुकरमध्ये टाकायचं आहे. जोपर्यंत आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण दाल बट्टी म्हणजे बाफल्याची तयारी करून घेऊया. या ठिकाणी मी कोपर घेतलेला आहे. कोपरात आपल्याला अर्धी वाटी रवा टाकायचा आहे आणि त्याच वाटीने आपण एक वाटी यामध्ये पाणी घालणार आहे. रव्यामध्ये पहिले पाणी टाकण्याचं कारण म्हणजे रवा आपला पाण्यामध्ये टाकल्यानंतर तो फुलतो आणि छान एकदम नरम होतो. त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि याला पाच मिनिटापर्यंत असंच ठेवायचं. पाच मिनिटानंतर आपला जो रवा आहे पाण्यामध्ये छान फुललेला आहे आणि हातात घेतल्यावर सुद्धा बघा किती नरम वाटत आहे. आता आपण यामध्ये टाकायचं आहे गव्हाचं पीठ. ज्या वाटीने मी अर्धी वाटी रवा घेतला होता त्याच वाटीने मी यामध्ये तीन वाट्या टाकत आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आपण टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचं जे साहित्य आहे ते सुद्धा टाकून घेऊ. आता यामध्ये घालायचे आहे दोन चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा टाकायचा आहे ओवा. ओवा आपण हातावर थोडा क्रश करून घ्यायचा. ओवा टाकून झालेला आहे. आता आपण यात टाकत आहे अर्धा छोटा चमचा कलोंजी म्हणजे कांद्याचे बीज, याला काळं जिरं सुद्धा म्हटलं जातं. अर्धा छोटा चमचा टाकत आहे हळद आणि चवीनुसार टाकत आहे मीठ. आता आपण यामध्ये टाकणार आहे तीन चमचे तूप. तुम्ही तुपाच्या ऐवजी यामध्ये तेल सुद्धा घालू शकता.
तूप घातल्यामुळे जी आपली बट्टी किंवा बाफले आहे ते मस्तपैकी बाहेरून क्रिस्पी बनतात. याच्यामध्ये मी दोन चिमटीभर खाण्याचा सोडासुद्धा घातलेला आहे. तो भाग या व्हिडिओमध्ये आलेला नाहीये, सोडा नक्की टाकायचा. याच्यामुळे जी आपली बट्टी आहे हलकी होते. आता आपल्याला हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य बघा आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी मी घेतलेलं आहे पाणी. पाणी आपल्याला हलकं गरम घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा गोळा तयार करायचा आहे. आपल्याला हा गोळा खूप जास्त नरमही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही भिजवायचा आहे. आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण याला दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. दहा मिनिटं झालेली आहे. आता आपण हा गोळा पुन्हा छान एकदा मळून घ्यायचा. आपला हा गोळा तयार आहे बाफले तयार करण्यासाठी. आता आपण याच्यामधनं थोडंसं पीठ घ्यायचं. आता आपण जी बट्टी बनवत आहे ती एकदम सोप्या प्रकारे आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बट्टी तयार करू शकता. आता मी तुम्हाला दाखवते लेअरवाली बट्टी कशी तयार करायची. ज्याच्यामध्ये लेअर येतात ती बट्टी कशा प्रकारे तयार होते. थोडासा गोळा घ्यायचा. या एका गोळ्यामध्ये आपले दोन बाफले तयार होतील एवढं पीठ घ्यायचं. आता आपल्याला याचा गोल गोळा तयार करायचा आहे. बघा अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा. आता आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी बघा आपण लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यावर टाकायचं आहे तूप. तूप सर्वीकडे छान पसरून घ्यायचं आणि याच्यावर टाकायचं आहे गव्हाचं पीठ आणि आपल्याला याला रोल करत जायचं आहे. रोल दाबून करायचा. रोल तयार झालेला आहे. आता आपण या रोलचे दोन भाग करूया. याला मधनं कट करायचं. मधनं कट केल्यानंतर आता आपण याचा एक भाग घ्यायचा आणि याला पुन्हा अशा प्रकारे रोल करायचं आणि याचा गोल गोळा तयार करायचा. याला सर्वीकडून दाबून घ्यायचं. अशा प्रकारे बघा याचा गोल गोळा तयार करून घ्यायचा. अशाच प्रकारे आपण जे आपले बाकीचे बाफले आहे ते सुद्धा तयार करून घेऊ. अशा प्रकारे जर तुम्ही बाफले तयार केले तर तुमच्या बाफल्यामध्ये लेअर दिसतील. सर्व बाफले बघा तयार झालेले आहे. आता आपण याला स्टीम करूया, म्हणजे याला वाफवून घेऊया. या ठिकाणी कढईमध्ये मी तीन ते चार ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता आपण आपलं पाणी चेक करूया. पाण्याला बघा छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला या कढईवर एक चाळणी ठेवायची आहे. या चाळणीला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि या चाळणीवर आपण आपले जे बाफले आहे ते ठेवून घ्यायचे.
अशा प्रकारे बघा सर्व बाफले आपण या चाळणीवर ठेवून घेतलेले आहे आणि, आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. गॅसचा जाळ हा मीडियम ठेवायचा आणि पंचवीस ते तीस मिनिटं लागतात हे आपले बाफले तयार व्हायला. तोपर्यंत आपली आपण डाळीची तयारी करून घेऊया. या ठिकाणी बघा आपली जी डाळ आहे ती मस्त शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि याला घोटून घ्यायचं. तुम्हाला जेवढी डाळ पातळ किंवा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. डाळ बघा आपली घोटून तयार झालेली आहे. आता आपण याला फोडणी देऊया. यासाठी मी घेतलेला आहे थोडासा कढीपत्ता, दोन लाल सुक्या मिरच्या, एक टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. दोन हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक चमचा घेतलेली आहे अद्रक लसणाची पेस्ट. कढईमध्ये बघा आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता यात टाकायचं आहे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. मोहरी आणि जिरं बघा छान तडतडून झालेलं आहे. आता यात टाकायची आहे अद्रक लसणाची पेस्ट. अद्रक लसणाची पेस्ट टाकल्यावर लगेचच आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे आणि आता टाकत आहे हिरवी मिरची, कांदा. आता आपण यात टाकत आहे दोन लाल सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता. आता आपल्याला हे सर्व छान परतून घ्यायचं आहे. कांदा हलका गुलाबी रंगावर येईपर्यंत याला छान परतून घ्यायचं. कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण यात टाकणार आहे आपले मसाले. एक चमचा घेतलेला आहे लाल तिखट, थोडीशी घेतली आहे हळद, एक चमचा घेतलेला आहे धने पावडर आणि अर्धा चमचा घेतलेला आहे आमचूर पावडर आणि एक चमचा घेतलेला आहे गरम मसाला. हे सर्व यामध्ये टाकून घ्यायचं. तेलामध्ये याला थोडंसंच परतायचं आणि लगेचच आपल्याला यात टाकायचं आहे टमाटर. टमाटर टाकल्यावर हे छान परतून घ्यायचं. टमाटर आपले जोपर्यंत छान नरम होत नाही तोपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. टमाटर बघा आपले छान नरम झालेले आहे. आता आपल्याला यात टाकायचं आहे थोडंसं पाणी, ज्यामुळे आपले मसाले मस्त एकजीव होतील. याला थोड्या वेळ परतून घ्यायचं. मसाले बघा आपले छान मस्तपैकी परतून झालेले आहे. साईडला बघा मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आता आपण यात टाकणार आहे आपली डाळ. यामध्ये बघा मी कुकरमधली सर्व डाळ टाकून घेतलेली आहे. आता कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून यामध्ये घालणार आहे. तुम्हाला डाळ किती पातळ आणि घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. आता टाकत आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यावर याला चांगलं मिक्स करायचं आणि आपल्या डाळीला एक उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपण गॅस बंद करायचा. डाळीला बघा मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि यावर टाकायची आहे कोथिंबीर. आपली डाळ मस्तपैकी तयार झालेली आहे. आता आपण बनवूया टमाटरची चटणी.
टमाटरची चटणी बनवण्याकरता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. आता यात टाकत आहे दोन हिरवी मिरची, दोन टमाटर घेतलेले आहे, दोन टमाटर घालायचे. कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. आता यामध्ये घालायचे आहे चार पाच लसणाच्या कळ्या, अर्धा चमचा टाकलेला आहे भाजलेल्या जिऱ्याचा पावडर. जिऱ्याचा पावडर नसेल तर तुम्ही यामध्ये भाजलेलं जिरं टाकू शकता. आता टाकत आहे चवीनुसार मीठ. आता आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. टमाट्याची चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपण आपले बाफले चेक करूया. वीस ते पंचवीस मिनिटं झालेले आहे. आता आपण आपले बाफले चेक करूया. बाफले शिजले की नाही हे कसं समजायचं? याला हात लावून बघायचा. जर तुमच्या हाताला हे चिपकत नसेल तर हे बाफले आपले पूर्णपणे शिजलेले आहे समजायचं. हाताला कुठेही ओलसरपणा लागत नाहीये, म्हणजे आपले बाफले छान शिजलेले आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. बाफले बघा आपले पूर्णपणे थंड झालेले आहे. आता आपण याला कट करून घेऊया. या बाफल्याचे तुम्ही दोन भाग सुद्धा करू शकता किंवा चार भाग सुद्धा करू शकता. या ठिकाणी मी याचे चार भाग करत आहे. असे सुद्धा हे बाफले खायला खूप मस्त लागतात. बघा या ठिकाणी याच्या आतमध्ये लेअर सुद्धा तयार झालेले आहे. अशाच प्रकारे आपण आपले जे सर्व बाफले आहे ते कट करून घेऊ. या ठिकाणी बघा सर्व बाफले मी कट करून घेतलेले आहे. आता आपण याला तळायला घेऊया. कढईमध्ये तेल सुद्धा छान गरम झालेले आहे. आता यात टाकायचे आहे बाफले म्हणजे आपली बट्टी.
गॅस मिडियम करायचा आणि याला आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे.
याला बघा हलका गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. बाहेरून मस्तपैकी क्रिस्पी आणि आतून मस्तपैकी नरम असे हे आपले बाफले तयार झालेले आहे. अशाच प्रकारे आपण जे आपले बाकीचे बाफले आहे ते सुद्धा तळून घेऊया. मस्तपैकी गरमागरम बाफले आणि टमाटरची चटणी आणि डाळ तयार झाली आहे. हे बाफले खायला खूप मस्त लागतात. आतमधनं एकदम नरम आणि बाहेरून एकदम क्रिस्पी असे हे बाफले तयार होतात. अशा प्रकारे हे बाफले नक्की करून बघा. आजचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.